मागील 41 दिवसापासून इथे महाराष्ट्र कायम विनानुदानित कृतीचे उपाध्यक्ष, आमचे मार्गदर्शक आदरणीय खंडेराव जगदाळे सर विविध आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे लक्षवेधी खरं तर आंदोलन सुरू आहे. जवळपास आंदोलनाची सगळी प्रकार संपल्यानंतर आणि या निगरगट्ट सरकारला त्याची जाग येत नसल्यामुळे, झोपेचं सोंग घेतलेल्या सरकारला, त्यामुळे त्यांनी पुन्हा मग सगळ्यात तीव्र आंदोलन, अन्नत्याग उपोषणाचं आंदोलन त्यांनी ते हत्यार उपसलं आणि त्याचासुद्धा जवळपास आता हा 10वा दिवस आहे. आणि 10 दिवसामध्ये फक्त सरकार करतो, देतो, होणार आहे या तीन शब्द जणू काही पाठांतरण केलेलं आहे या सरकारने. आणि या तीन शब्दांच्या पाठांतराच्या पुढे सरकार जात नसल्यामुळे या आंदोलनाला आता जन आंदोलनाचं स्वरूप आलेलं आहे. कारण आपण पाहतो आहोत, उद्या खरं तर शिक्षकी पेशामधला अतिशय महत्त्वाचा सण म्हणून, मग उत्सव म्हणून आणि त्या दिवसाकडे अत्यंत पावित्र्यानं पाहिलं जातं, तो उद्याचा शिक्षक दिन आहे. आम्हाला 365 दिवसापैकी खरं तर उद्याचा दिवस आमच्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. आणि याच दिवशी खरं तर पुरोगामी समजल्या जाणाऱ्या महाराष्ट्रामध्ये काळा शिक्षक दिन साजरा करण्याची वेळ यावी हे या सरकारचं अपयश आहे. आणि म्हणून सरकारला आपल्या या उपोषण स्थळातल्या पवित्र नगरीतून माझं आव्हान आहे सरकारला की अंत पाहू नका. आपल्याला द्यायचं असेल तर आता उद्याच्या कॅबिनेटमध्ये तो निर्णय झालाच पाहिजे. यावर उपोषणकर्ते सुद्धा ठाम आहेत, यावर 63,000 शिक्षक ठाम आहेत आणि आता हे आंदोलन तीव्र झालेलं आहे. याच्या उपर मला शिक्षक आमदारांना खास करून आज सांगायचं आहे की आपण कुणाचे आहात? खरं तर आपण आमचे आहात. आमच्या प्रश्नासाठी उद्या सातीला सात शिक्षक आमदार हे विधानभवनातच दिसले पाहिजे, ते उद्या मुंबईत दिसले पाहिजे आम्हाला, त्यांच्या मतदारसंघात नको आहे आम्हाला आता ते. कारण आज 10 दिवस झाला अन्नत्याग आंदोलन एक शिक्षक करतो आहे, यापेक्षा दुसरं दुर्दैव काय आहे? हे शिक्षक आमदारांचं किती मोठं अपयश आहे. एखादा प्रश्न किती वर्ष असतो? 4 वर्ष, 10 वर्ष, 20 वर्ष, 22 वर्ष एखादा प्रश्न सुटत नाही. आणि शिक्षक आमदार अगदी आताच्या घडीला एकदम आपल्या मतदारसंघामध्ये फिरताना दिसतात. त्यांना फिरण्याचा अजिबात नैतिक अधिकार आता उरलेला नाही. म्हणून त्यांना जे काही आम्ही अजूनही आम्ही विनंती वजाच त्यांना सांगतो आहोत की तुम्ही उद्याला विधिमंडळाच्या समोर जर उपोषणाला बसलात, कारण एक शिक्षक 10 दिवस अन्नत्याग करू शकतो, तर ज्या शिक्षकाने तुम्हाला निवडून दिलंय, ज्याच्यासाठी निवडून दिलंय, तुम्हाला एक दिवस उपोषण करायला काय धाड भरली? तुम्ही एक दिवस उपोषणाला का बसत नाही? म्हणजे तुम्हाला प्रश्न सोडवायचा नाहीये का? जर तुम्हाला प्रश्न सोडवायचा असेल आणि या प्रश्नाची दाहकता समजत असेल एक शिक्षक म्हणून, इकडे तुम्ही सांगता की आम्ही शिक्षक आहोत, आम्ही शिक्षकाचे प्रतिनिधी आहोत, आणि मग तुमचा शिक्षक 41 दिवस झालं रस्त्यावर आहे हे तुम्हाला कळत नाहीये. तुम्ही हे झोपेचं सोंग घेत असाल तर हे तुम्हाला कठीण जाणार येणाऱ्या काळामध्ये. आणि म्हणून शिक्षकाची परिस्थिती आता पूर्णतः बदललेली आहे. आज पूर्ण महाराष्ट्र पेटलेला आहे, तुम्ही कोण्या बिळात आहात? म्हणजे तुम्ही नेमकं कोणती भाषा बोलायची मला हे समजत नाही. कारण म्हणजे आम्ही शिक्षक आहोत म्हणून आमच्या जिभेवर आमचा लगाम आहे, म्हणून आमच्या जिभेतनं शिवराळ भाषा येत नाही म्हणून तुम्ही असे गप्प राहताय. म्हणून माझी सर्व पदवीधर आमदार असतील, शिक्षक आमदार असतील, त्यांना खास करून आजच सांगतोय, उद्या शिक्षक दिन आहे. एकीकडे गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा म्हणायचं, गुरुचा खऱ्या अर्थाने सन्मान करायचा. जर आमचा खरा सन्मान करायचा असेल तर उद्याच्या कॅबिनेटमध्ये आमचा निर्णय झालाच पाहिजे, कारण आमच्या उपोषणकर्त्याची तब्येत ही पूर्णतः खालावलेली आहे आणि या उपर जर उपोषणकर्त्याच्या जीवाला जर काही बरं वाईट होण्याचे धोके निर्माण झाले तर हा 63,000 शिक्षक खऱ्या अर्थाने रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. उद्या कोल्हापूरमध्ये सर्व, मग ते विनानुदानित असो, अनुदानित असो, जिल्हा परिषद असो, महानगरपालिका, ह्या सगळ्या शाळा बंद करून हा सर्व शिक्षक वर्ग आता उद्या रस्त्यावर उतरलेला आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यांना सुद्धा एक आंदोलनकर्ता म्हणून विनंती आहे शिक्षकांना की बाबारो, आता हीच वेळ आहे, आता आपल्याला गप्प बसता येणार नाही. शासन आदेश आपला हेच अंतिम त्याचं आंदोलनाचं उत्तर असेल. आणि म्हणून सर्व शिक्षक आमदारांना पुनश्च एकदा आता वेळ अंत पाहू नका. उद्याला तुम्ही विधिमंडळाच्या समोर उपोषणाला बसा, धरणेला बसा. आम्हाला माहिती नाही तुम्ही कोणती प्रक्रिया राबवणार आहात, आम्हाला फक्त शासन आदेश पाहिजे आणि म्हणून शासन आदेशाची आम्ही वाट पाहतोय. अन्यथा उद्या तर कोल्हापूरमध्ये मोठं आंदोलन आहे, त्यासोबत महाराष्ट्रातले सगळ्या जिल्ह्यातले सर्व शिक्षक उद्या आंदोलन करणारच आहेत. काळ्या फिती बांधायच्या आहेत, शुभेच्छा देण्याचा विषयच येणार नाही, कारण काळा दिवस आमच्या आयुष्यात 22 वर्षे झालं काळा दिवस आहे आणि एक दिवस जर सरकारने आमचं ऐकून खऱ्या अर्थाने निर्णय घेतला तर आमचा खरा शिक्षक दिन साजरा होईल, अशी आपणास या पद्धतीनं विनंती आहे.